शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. या मर्द मराठ्याची, या मर्द मराठ्याची म्हणून ताट मान आहे, म्हणून ताट मान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान.
पाण्याची गाडी आलेली आहे, तिथे थोडासा रस्ता करून द्यायचा पाण्याच्या गाडीला.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजा मानाच्या मुजरा.
त्या गाडीला रस्ता करून द्या, रस्ता गाडीला रस्ता करून द्या. पाण्याची गाडी आलेली आहे, त्या गाडीला रस्ता करून द्या तिथं. थोडासा रस्ता रस्ता. डीजे बंद करायचा, डीजे डीजे दोन मिनिटं डीजे थांबवायचा आहे, डीजे थांबवायचा, डीजे डीजे थांबवायचा. त्या गाडीला रस्ता करा, समोरच्या उभ्या समोरच्या गाडीला आत यायचंय, गाडीला जागा करून द्या, गाडीला जागा. डीजे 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 पाणीच्या गाडीला जागा करून द्या तिथे बरोबर स्टेजच्या समोर येणार गाडी जरा बाजूला तिथून. आपले मराठा बांधव बिल्डर लॉबी यांच्यातर्फे या ठिकाणी समाज बांधवांसाठी बिस्लरीचं पाणी वाटप करण्यात येत आहे. सर्व दादा एक बॉक्स फक्त वर द्यायचे, एक बॉक्स फक्त वर ठेवायचे इमर्जन्सीसाठी, बाकी वाटून टाकायचे सर्व समाज बांधवांना. एक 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 विनंती, एक एक करून वाटायचे.
पास करा, पुढे पुढे पास करत राहा. प्रत्येक समन्वयकांनी पुढे पुढे बॉक्स पास करा.
सर्वांना विनंती आहे, एक एक करून पास करा पुढे. एक एक सरपंच बोला, काय म्हणायचं? माहिती आहे सरपंचांकडे. सरपंच बोला.
हॅलो, समाजाला विनंती आहे, अगदी काही वेळातच या ठिकाणी मनोजदादा पाटील यांचं आगमन होणार आहे. तरी सर्वांना विनंती, आपण महाराजांच्या पुतळ्याच्या समोरच्या बाजूला यायचं. अगदी काही वेळातच या ठिकाणी
सर्वांना विनंती आहे, बॉक्स देऊ नका कोणाला, सर्वांना वाटून द्यायचे, सर्वांना एक एक वाटून द्या. समन्वयकांना विनंती आहे, एक एक वाटून द्या, सर्वांना विनंती आहे.
सर्वांना विनंती आहे, एक एक वाटून द्या. सर्वांना पाणी पुरलं पाहिजे. जे जे समन्वय समाज बांधव पाणी बॉक्स घेऊन जात आहेत त्यांना विनंती आहे, सर्वांना एक एक करून वाटावे. जे जे बांधव बॉक्स घेऊन येत आहे गाडीमध्ये,
इकडे नका जाऊ, इकडे द्या. लोक तिथे बसल्यात तिथे बॉक्स गेले पाहिजे.
स्टेजच्या समोर जाऊ दे सर्व बॉक्स.
हा स्टेजच्या समोर जाऊ.
समोर जाऊ दे, इकडे बॉक्स आहे स्टेजच्या, एक एक करून जाऊन द्या. मराठा बांधव विनोद शेठ वाबळे, तुषार शेठ लाहोरकर, सर्जिने साहेब हे सर्व बिल्डर लॉज
हे पहा, एक एक बॉटल द्या.
घेऊन जाऊ नका, बस करायचे.
स्वतः स्वतः काढून घ्या, गाडी काढून घ्या.
दादा, पाण्याचा बॉक्स डायरेक्ट घेऊन जाऊ नका, इथे समाज बांधवांमध्ये वाटा.
गाडी काढून घ्या पाण्याची. राजू दादा कुटाळे, गाडी काढून घ्या.
पाण्याचे जेवढे बॉक्स होते तेवढे बॉक्स वाटून झाले असेल तर गाडी बंद करून जाऊन द्यायची आहे पुढे. सर्वांना विनंती आहे, जेवढे पाण्याचे बॉक्स होते तेवढे वाटून झाले असेल तर गाडी पुढे बंद करायची आहे. समाज बांधवांना विनंती, आपण का असं करतोय? सांगतोय चार वेळा तुम्हाला, ऐका. एक एक बॉक्स नेण्यापेक्षा एक एक बाटली न्या, सर्वांना पुरणार आहे. बाबा बाबा सर्वांना पाणी पुरेल अशा ठिकाणी करायचंय. एक बॉक्स नेऊन तुम्ही सर्व पाणी पिणार आहे का? सर्वांना वाटायचे पाणी.
दादा
सर्वांना विनंती आहे, बॉक्स फोडून द्यायचंय. सगळ्यांना विनंती आहे,
बॉक्स इथं फोडा, इथंच पाणी वाटा. दादा, गाडीकडे पाणी न्यायचं नाहीये.
जे दोन दोन बॉक्स घेऊन कांदा घेऊन चालले, समाज बांधवांना विनंती आहे, पाणी पिण्यासाठीच आहे. डीजे.
थोड्याच वेळात दादा खाली येत आहेत. दर्शन घेऊन जिल्हा उतरत आहेत दादा, थोड्याच वेळात इथं पोहोचणार आहे. डीजे डीजे चालू करायचं आहे.
Omkar, Omkar, Omkar,
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा.
ओंकार.